काय सांगाल, आज आपल्याकडे पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे, काय नेमका उद्देश आहे?
अ, आप- विरार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक चोवीस एप्रिल रोजी एका बंगल्यामध्ये अ, थोडंसं लॅच लॉक लागले, अर्धवट लागलेलं असल्यामुळं त्या घरात प्रवेश करून जवळपास सत्तेचाळीस तोळ्याचा मुद्देमाल घरातून चोरीला गेलेला होता. अ, त्याच्यामध्ये इथं काय आपल्याला सी सी टी व्ही मिळाले नव्हते, पण रस्त्याचे सगळे C C T V check करून अ, विरार पोलीस स्टेशनचे सिनियर पी I Vijay Pawar, त्याचबरोबर क्राईम सुशील शिंदे आणि ॲडमिन पी I Masal यांच्या देखरेखीखाली अ, सगळ्यात मेहनत घेतलेली आहे. यामध्ये पी एस I Hatkale आणि त्यांच्या टीमनी, त्याचबरोबर भडतरे आणि त्यांच्या डिटेक्शन व्हॅनच्या पूर्ण टीमने खूप अ, मेहनत घेतलेली आहे. याच्यामध्ये जवळपास शंभर ते दीडशे C C T V footage check केलेले आहेत आणि अतिशय मेहनतीनं हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. याच्यातील जो आरोपी आहे सोनू शेख, अ, हा घरफोड्या करणारा सवयीचा गुन्हेगार आहे. त्याच्यावर आतापर्यंत पाच गुन्हे दाखल आहेत बोरिवली, ठाणे परिसरामध्ये आणि अशा प्रकारे त्याला सी सी टी व्हीच्या आधारे ताब्यात घेतल्यानंतर, चौकशी केल्यानंतर अ, त्याच्याकडून जवळपास ऐंशी टक्के मुद्देमाल आपण रिकव्हरी केलेला आहे. जवळपास एकोणचाळीस अ, च- ते चाळीस तोळे अ, जो काही सोनं रिकव्हर करण्यामध्ये आमच्या या टीमला सक्सेस मिळालेला आहे.
कितीचा मुद्देमाल मुद्देमाल आहे सर हा?
एकच आरोपी आहे.
किती किमतीचा आहे मुद्देमाल आहे?
याच्यामध्ये जो आरोपी अटक केला आहे सोनू शेख, हा एकटाच आहे. याच्यामध्ये अ, इतर कोणी आरोपी सहभागी नव्हता. एकट्यानेच केलेली चोरी आहे आणि जवळपास अ, तीनशे पंच्याण्णव ग्रॅम म्हणजे साडे एकोणचाळीस तोळे सोने सत्तावीस लाख पासष्ट हजार किमतीचे अ, याच्यामध्ये रिकव्हर करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे.
तर याला कधी
आरोपीचे मोडस ऑपरेटिंग काय आहे?
अ, याच्यामध्ये जनरली हा घरफोड्याच करतो. त्या दिवशी म, याचं काही टार्गेट असं फार मोठं नसतं, पण ज्या ठिकाणी घरफोडी केली त्याला अ, त्याच्या सुदैवानं खूप चांगली संधी मिळाली आणि सत्तेचाळीस तोळ्याचा माल त्याला मुद्देमाल मिळाला होता. बरंचसं जे काही इतर अ, म, जे काही त्याला नेता आलेलं नाही, कॅरी करता आलेलं नाही, ते सोनं किंवा काही चांदीचा मुद्देमाल असतो त्यानं त्या त्या घरातच ठेवलेला आहे.
किती दिवस सर याला पी सी मिळालेली आहे?
अ, ह्याला तीन दिवस पी सी मिळाले होते. आता एम सी आर आहे, आता एम सी आरमध्ये आहेत.
बंगला कुठल्या एरियाला?
नाही, विरार एरियामधला आहेत, डोंगर.
सर, हिंदीमध्ये.